Hi, good morning. खरं तर हा व्हिडिओ मला कालच बनवायचा होता, पण वेळेअभावी मी तो व्हिडिओ आज बनवते. मला आलेला अनुभव हा कालचा आहे. कोणासाठी छोटा असेल, कोणासाठी खूप मोठा असेल, पण माझ्यासाठी अनलिमिटेड खूप आनंददायक तो अनुभव होता. कारण एखाद्या छोट्या गोष्टीमुळे समोरच्या व्यक्तीला इतकं आनंदी झालेलं मी खरंच पहिल्यांदा बघितलं. सध्या माझ्याकडे जे पर्सनल मेकअपचे क्लासेस चालू आहेत, ते जे स्टुडंट आहेत, काल त्यांची एक्झाम होती आणि अनुभव असा आला, त्यांच्या रिलेटेडच आहे. ज्या मुली शिकलेत ना, काल अशी थीम होती की स्वतःच्या आईचा मेकअप करायचा. तुम्ही विचार करा, त्या आईला काय फील होत असेल, ती आई किती खुश असेल. जेव्हा त्या स्टुडंटच्या आईला माहीत झालं की आपला मेकअप करायचं आहे, फुल एक्सायटेड. मी 2 दिवसापासून ऑब्झर्वेशन करत होते की खूप म्हणजे अनलिमिटेड एक्सायटेड असलेली व्यक्ती खरंच किती खुश. ते बघून एक आत्मिक समाधान भेटत होतं की हा बाबा, आपण या छोट्याशा थीममुळं एखाद्या व्यक्तीला इतका आनंद देऊ शकतो. मस्त आमची सगळ्या गोष्टींची तयारी झाली, थीम ठरली, हे करायचं ते करायचं, सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्यांची अरेंजमेंट झाली. आणि जेव्हा काल आम्ही त्यांचे मेकअप केले, स्वतःच्या मुलीनं जेव्हा त्यांचा मेकअप केला, तेव्हा म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत की त्यांचा तो आनंद, त्यांचा तो चेहरा, त्यांचा तो एक्सप्रेशन, म्हणजे खरंच मी फर्स्ट टाईम माझ्या या आयुष्यामध्ये मी काल अनुभवत होते. मी आजपर्यंत बऱ्याच स्टुडंटला शिकवलं, बऱ्याच गोष्टींची इथं प्रॅक्टिस होते किंवा एक्झाम होते, बऱ्याच बऱ्याच म्हणजे अनलिमिटेड सगळ्याच गोष्टी इथं झालेल्या आहेत. पण काल जी गोष्ट झाली की ज्या स्टुडंटला मी शिकवले त्या स्टुडंटनी स्वतःच्या आईचा मेकअप करणे, ही थीम कंप्लीट करणे आणि त्या ह्या सगळ्यामध्ये ती आई ती तिचं हरवलेलं आयुष्य म्हणजे हरवलेला आनंद परत मिळवते. खरंच आपल्या आई लोकांचं असं होतं ना की एकदा लग्न झालं, मुलं झाली, ते संसारात अडकतात. संसारात अडकण्यापेक्षाही ते जास्त मुलांमध्ये अडकतात आणि त्याच्यामुळं कदाचित आपला आनंद कशात आहे, कुठल्या गोष्टीत आहे, आपल्याला काय आवडतं हे देखील विसरून गेलेले असतात. याचा अनुभव खरंच काल आला. या सगळ्या गोष्टी मी काल जवळून बघत होते. काल म्हणण्यापेक्षा मी 2 दिवसापासून सगळ्या गोष्टींचं मी अनुभव घेत होते. काय वाटतंय, काय हवं आहे, काय इच्छा आहे, काय स्वप्न आहे, काय आवडतंय त्यांना, म्हणजे त्यांच्या जितक्या आवडीनिवड्या आहे ना त्या सगळ्या मी कलेक्ट करायचा प्रयत्न करत होते. आणि ज्या दिवशी मेकअप असेल त्या दिवशी त्या सगळ्या गोष्टींचा उलगडा म्हणजे त्या सगळ्या गोष्टींचं त्यांचं शूट करायचं मी ठरवलं. जी आपली छोटी मुलगी, तिला लहानपणापासून आपण जिला वाढवलं आहे, जिला प्रत्येक गोष्ट समजावली आहे, आज तीच मुलगी एवढी मोठी होऊन आपला मेकअप करते आणि ती आपल्याला सांगते, अगं मम्मी असं नाही तसं, अगं मम्मी तसं नाही असं. म्हणजे आणि हे पण त्या आईनं ऐकणं, नाही नाही ही जे म्हणते ते बरोबर आहे. खरंच काल खूप काही फील केलं, खूप भारी वाटलं.
एक त्यांचे जे सुप्त गुण होते किंवा ज्या गोष्टींचा म्हणजे ज्या गोष्टींमध्ये त्यांना आनंद होत होता त्या गोष्टी नकळत काल बाहेर येत होत्या की नाही अशी पोज हवी, तशी पोज हवे, म्हणजे अनलिमिटेड. मी खरंच शब्दात नाही सांगू शकत की काय ते कालचं त्यांचं भारी फिलिंग होतं, एक्सप्रेशन होतं. खरंच मी ब्युटिशियन झाल्यापासून, एक मेकअप आर्टिस्ट झाल्यापासून बरेच अनुभव आले, काय चांगले आले, काय वाईट आले, पण कालचा जो अनुभव होता ना तो अप्रतिम. मी माझ्या आयुष्यात खरं कधीच नाही विसरणार. मलाही माझ्या आईची मेकअप करायची खूप इच्छा आहे, पण ती नाही करत. त्याच्यामुळं कदाचित मला कालचा अनुभव हा फार आधी येण्यापासून थांबला, पण काल मीही अनुभवले की जेव्हा मी माझ्या आईचा मेकअप करेल कदाचित ती पण असंच फील करेल. काल मी खुश होताना एकाच आईला नाही तर दोन आईंना मी खुश होताना पाहिले. काय सॅटिस्फॅक्शन असते जेव्हा स्वतःची मुलगी एवढी छान शिकते आणि आपल्याला शिकवते. म्हणजे आपलं छोटंसं बाळ कधी एवढं मोठं होऊन आपल्याला चार गोष्टी छान छान नवीन नवीन शिकवतात, जे की स्वतःला आवड आहे पण आपण ते कधी एक्सप्रेस केलं नाही. खरंच आईसाठी खूप मोठी गोष्ट असते. खरंच प्रत्येक आईची इच्छा असते आपला मेकअप व्हावा, आपलं फोटोशूट व्हावं, हे असावं, ते असावं, ह्या सगळ्या गोष्टी. कारण काल जेव्हा सगळं झालं तेव्हा जाताना त्यांनी मला thank you म्हणाले आणि म्हटलं की ही अशी इच्छा होती आमची, असा मेकअप करायचा, फोटो काढायचा, पण सांगायचं कोणाला, कोण करणार आपलं, कसं असतंय, काय असतंय, आता या वयात असतो का मेकअप, हा त्यांना प्रश्न पडला होता. कळत न कळत त्यांची ही इच्छा पूर्ण झाली माझ्याकडून, त्यांच्या मुलीकडून. खरंच कदाचित ही बुद्धी देवानेच दिली असेल आम्हाला की ही थीम ठेवणं, या सगळ्या गोष्टी करणं. Thank you देवा की आज तू दिलेल्या बुद्धीमुळं, तू दिलेल्या विचारांमुळं आम्ही आमच्या कामातून आमच्या आईला आम्ही खुश करू शकलो अगदी मनापासून.